आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची बिगुलं वाढली असून जिल्ह्यामध्ये 6 नगर परिषदांमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. मात्र या निवडणुकीच्या पूर्वी बीड जिल्ह्यामध्ये मोठमोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत, कुरघोड्या घडताना पाहायला मिळत आहेत. माझ्यासोबत या संपूर्ण विषयावरती बोलण्यासाठी ज्येष्ठ आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रकाशदादा आहेत. दादा, आगामी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, जवळजवळ 8 वर्षाच्या कालावधीनंतर ह्या निवडणुका होत आहेत आणि या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. त्यामुळं निश्चितपणानं 3 वर्ष प्रशासकाचा कालावधी गेल्यामुळे बऱ्याच सर्वसामान्य कार्यकर्त्याचं कुचंबना होत होती. तर त्यांना त्यांच्या नेतृत्वाला वाव देण्यासाठी आता ही एक चांगली संधी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही निवडणुकीच्या संपूर्ण तयारीला लागलेलो आहोत.
मात्र निवडणूक अवघी काही तासांवरती येऊन पोहोचल्यामुळे ते हरकत नाही, कारण उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. 17 तारखेला शेवटची तारीख आहे. मात्र माजलगावमधली आजची परिस्थिती अशी आहे की तुमच्याच गटामधले काही आमदार आहेत किंवा स्टार प्रचारक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्यांच्या आणि इथल्या काही स्थानिक तुमच्या विरोधी गटाचे काही बैठका होत आहेत असं देखील बोललं जातं, अशी चर्चा आहे आमच्याकडे.
नाही, आता ते त्याच्या संदर्भात जी काही हालचाली चालू आहेत तुम्ही सांगतायत ते वस्तुस्थिती आहे, परंतु त्याच्याबाबतची माहिती आम्ही पक्षश्रेष्ठींना वेळोवेळी कळवत आहोत आणि जे काही पक्षांनी माणसं नेमलेले आहेत बीड जिल्ह्यामध्ये, ज्या एजन्सीला काम दिलं आहे त्यांच्या माध्यमातूनही तसे रिपोर्ट पक्षाला गेलेले आहेत.
त्यांच्याकडे स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी तेच विरोधी गटांना हात मिळवणी करतात.
ते बरोबर आहे ना, त्यांचं ते राजकारणच आहे, तसं पहिल्यापासूनच तसं राजकारण आहे. ते पक्षाशी कधीच एकनिष्ठ राहू शकत नाहीत. त्यांचा स्वार्थ पहिल्यांदा येतो आणि मग ते पक्ष बघतात.
दादांना तुम्ही या संदर्भात बोलणार आहात?
मी ऑलरेडी बोललेलो आहे त्यांना.
मात्र आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही ज्येष्ठ आमदार आहात, इकडे पाहायला गेलं तर मात्र तुमच्याकडे निरीक्षक पदाची किंवा कुठली जिम्मेदारी पक्षाने दिली नाही, प्रचारक वगैरे?
नाही, तशी काही जिम्मेदारी मी काही कुठली मागितलेली नाही आणि काही पक्षाने दिलेली नाही. मी माझ्या मतदारसंघात ज्या 2 नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये मी पूर्ण आता व्यस्त आहे आणि मला इतर कुठलीही जबाबदारी घ्यायची नाही.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती माजलगावसाठी तुम्ही काय व्हिजन आखलेलं आहे, कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये तुम्ही सामोरे जाणार आहात?
नाही, धारूर असेल, माजलगाव असेल, या शहराचा सर्वांगीण विकास करणं, मागच्या म्हणजे 5-6 वर्षाच्या काळात नगरपालिका ही माझ्याच ताब्यात होती आणि इथले नगराध्यक्ष सहाल चौस यांच्यावर आम्ही अविश्वास ठराव आणला आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं या शहरातले जे काय अनेक प्रलंबित प्रश्न होते आणि विशेषतः माजलगाव नगर परिषदेची इमारतीचा प्रश्न 15 वर्षापासून रखडत पडला होता, तो आम्ही पूर्ण केला. जवळजवळ 200 कोटी रुपयाचे रस्ते आम्ही या कालावधीमध्ये माजलगाव शहरात अतिशय चांगले दर्जेदार रस्ते केलेले आहेत.
पाणी पुरवठा मानशी 175 लिटर ही नव्यानं मंजूर केलेली आहे. ही पाणीपुरवठा योजनेचं काम पूर्ण झाल्यानंतर दररोज माजलगावकरांना पाणी मिळेल असे नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे नगरोत्थानमधून सुद्धा जवळजवळ 46 कोटी रुपयाची कामं सुरू आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं माजलगाव शहराच्या करता जे जे म्हणून काही करता येईल ते आम्ही मागच्या 5-6 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की जी कामं आम्ही केलेली आहेत त्या कामाच्या आणि विकासाच्या जोरावरच लोक आम्हालाच पसंती देतील याची आम्हाला खात्री आहे.
दादा, आता उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडून उमेदवार कोण ठरला आहे, काय संदर्भात चर्चा वगैरे?
नाही, आम्ही आज 4 वाजता पत्रकार परिषद घेऊन आमच्या सर्व उमेदवाराची यादी जाहीर करणार आहोत.
माझा शेवटचा प्रश्न आहे निवडणुका सोडून, कारण Manoj Jarange Patil यांना संपवण्याचा कट रचला, त्याच्यामध्ये Dhananjay Munde यांच्यावरती आरोप प्रत्यारोप झाले. विशेषतः पाहायला गेलं तर काल मनोज जरांगे बीडमध्ये होते आणि त्यांनी एक कॉल रेकॉर्डिंग देखील दाखवलेलं आहे, जे की संबंधित आरोपी आणि त्यांची कशी पद्धतीने बोलणं चालू आहे का ती कॉल रेकॉर्डिंग समोर आलेलं आहे. या संदर्भात तुमची मागणी कशी असणार आहे? Dhananjay मुंडेंनी ज्यावेळेस ते माझे नार्को टेस्ट करा म्हटलं, मनोज जरांगेंनी आव्हान स्वीकारले, मात्र Dhananjay Munde सामोरे जाताना पाहायला मिळत नाही.
नाही, पण पहा, याच्या बाबतीत जे काही कट रचण्यात आला होता तो अतिशय दुर्दैवी प्रकार आहे असं मी म्हणेल. तुम्हाला एखाद्या समाजाच्या नेत्याला अशा पद्धतीनं कट कारस्थान करून संपवायचं हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि आता ते नार्को टेस्टला तयार झाले तर लवकरात लवकर नार्को टेस्ट करावी. म्हणजे ते जे कोण आरोपी आहेत ते आता केस तर रजिस्टर झालेली आहे, आरोपींना 3 पकडलेलं आहे आणि अजून कोण आरोपी आहेत ते नार्को टेस्टच्या माध्यमातून जरांगे पाटील साहेबांनी आव्हान दिले की मी आज करायला तयार आहे, तसं दोघांची नार्को टेस्ट व्हावी आणि त्याच्यातून खरी माहिती जनतेसमोर यावी.
नक्कीच हे होते प्रकाशदादा सोळंके. त्यांनी असं म्हटलेलं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सामोरे जातोय. माजलगाव त्याचबरोबर धारूरच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध असू आणि ज्या पद्धतीनं पक्षामधल्याच लोकांना डावलून दुसऱ्या पक्षांसोबत हातमिळवणी केली जाते त्या संदर्भात मी अजितदादांसोबत ऑलरेडी बोललेलो आहे, त्या संदर्भात तक्रार देखील दाखल केलेली आहे किंवा त्या संदर्भात मी त्यांच्याकडे संपूर्ण विषय सांगितलेला आहे. मात्र Manoj Jarange Patil आणि धनंजय मुंडेंमधले जे आरोप प्रत्यारोप आहेत त्यांना संपवण्याचा कट रचला होता आणि नार्को टेस्टला दोन्ही म्हणजे जरांगे पाटील असतील किंवा Dhananjay Munde यांनी सामोरे जावं असं त्यांनी सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.